Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली आहे. आज त्यांचा उपोषणाचा चौथा दिवस असून आता त्यांची तब्येत ढासळत चालली आहे. त्यांचा बीपी खालावला असून डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली असता त्यांना उपचाराचा सल्ला दिलाय. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी उपचार घेण्यास स्पष्ट नकार दिलाय. लोकसभा निवडणुकीपूर्वी आणि लोकसभेच्या निकालानंतर बारामतीच्या वातावरणात मोठा फरक दिसून येत आहे. कारण लोकसभा निवडणुकीपूर्वी बारामतीमध्ये व्यापारी महासंघाचे शरद पवार यांचा मेळावा घेण्यास असमर्थता दर्शवली होती. त्यासाठी काही थातुरमातुर कारणे देण्यात आली होती. मात्र आता बारामती जिंकल्यानंतर त्याच शरद पवार यांच्यासाठी बारामतीमध्ये पायघड्या घालण्यात आल्या आहेत. जातीतील मुलीशी प्रेमविवाह केल्यानंतर बापाने रागातून आपल्या मुलाला संपवल्याचा धक्कादायक घटना परभणीच्या पिंपरी देशमुख गावात घडली आहे. यातील आरोपी बाप आणि भावाला पोलिसांनी अटक केली. एकतर मुलाने प्रेमविवाह केला, त्यातच घरात त्रास देत असल्याने राग मनात होता. याच रागातून माधव अवकाळे याने स्वतःच्या मुलाला बोलावून घेतले. शेतात झोपी गेलेल्या गोविंद या मुलास माधव अवकाळे आणि त्याचा दुसरा मुलगा व्यंकटेश अवकाळे या दोघांनी धारदार शस्त्राने डोक्यावर, डोळ्यावर आणि मनगटावर वार केले. त्यातच गोविंदाचा मृत्यू झाला. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि देशात सलग तिसऱ्यांदा NDA सरकार स्थापन झालं. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना शपथविधी सोहळ्याला नसणं हे अनेकांच्या चर्चेचा विषय ठरलाय. राज ठाकरे यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीचं सन्मानपूर्वक निमंत्रण न मिळाल्याच्या चर्चेनंतर मनसेमध्ये अस्वस्थता निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बैठक बोलावली आहे. या बैठकीत निमंत्रकावरून नाराजीचे सूर उमटण्याची शक्यता वर्तवली जाते. शरद पवार भटकती आत्मा आहेत, तर केंद्र सरकारमध्ये दोन अतृप्त आत्मे आहेत. चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार या दोन अतृप्त आत्म्यांचं तुम्ही समाधान करा. भटकती आत्मा कोणाचा पिछा सोडत नाही. नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदाच्या पदावरून हटवत नाही तोपर्यंत आमच्या आत्मा शांत होणार नाही, असं शिवसेना खासदार संजय राऊत म्हणाले. ते मुंबई पत्रकारांशी बोलत होते. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
राज्यातील वातावरणात सातत्यानं बदल होत आहे. अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडतोय. जोरदार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढचे 3 ते 4 तास महत्त्वाचे आहेत, कारण अनेक भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. डोंबिवली येथे नव्याने सुरू झालेल्या मेट्रो काम आणि त्यातच फुटलेली पाईपलाईन यामुळे रस्त्यावर वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. कल्याण शीळ रोडवरील अनंतमत चौकात फुटलेल्या पाईपलाईनमधून गळणारे पाणी थेट रस्त्यावर येत असल्यानं रस्त्यात मधोमध खड्डे देखील झाले असून अनेक अपघात येथे घडत असल्याची माहिती नागरिकांनी दिली. त्यातच मेट्रोचं काम सुरू झाले असल्याने रस्ते देखील छोटा झाला आहे. यामुळे या ठिकाणी मोठे वाहतूक कोंडी होत असून वाहन चालकांना 20 ते 25 मिनिटं वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. त्यामुळे तत्काळ फुटलेली पाईपलाईन दुरुस्त करावी तसेच रस्त्यावर पडलेले खड्डे देखील बुजवण्यात यावे अशी मागणी नागरिक करीत आहेत. गोंदिया जिल्हा धान्याचा कोठारा म्हणून संपूर्ण भारतात ओळख आहे. मात्र या धान्याच्या कोठारामध्ये गेल्या खरीप हंगामापासून मोठ्या प्रमाणात धान खरेदी करण्यास आलेले होते, परंतु तो धान अजूनही आदिवासी विकास महामंडळाच्या संस्थांच्या केंद्रातच पडून आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हा धान खराब होऊन त्या ठिकाणी अंकुर निघण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. गोंदिया जिल्ह्यात 7,54,000 क्विंटलची खरेदी करण्यात आली आणि हा खरीप हंगामातील धान आज 8 महिने उलटूनही धान केंद्रात गोदामामध्ये आणि उघड्यावर पडून असल्याचं पाहायला मिळत आहे. बीडच्या माजलगाव तालुक्यातील मागील 4 दिवसांपासून दमदार पावसानं हजेरी लावली आहे. मध्यरात्री झालेल्या दमदार पावसानं लेंडी नदीला पूर आला आहे, तर सरस्वती नदी देखील खळखळून वाहू लागली आहे. यंदा जूनच्या सुरुवातीलाच हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार पावसानं हजेरी लावली आणि यातच माजलगाव तालुक्यातील समाधानकारक पाऊस असा बरसताना पाहायला मिळतोय. मागील 4 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. तर या पावसामुळे शेतकऱ्यांची खरीप हंगामाची पेरणीसाठी लगबग सुरू झाली आहे. महाराष्ट्रात इर्शाळवाडी आणि माळी सारख्या दुर्घटना आजही आठवल्या तरी अंगावर थरकाप उडतो. अंबरनाथ तालुक्यातील मलंगगडावर सकाळच्या सुमारास अशीच मोठी दुर्घटना घडली आहे. इर्शाळवाडीची पुनरावृत्ती होता होता राहिली आहे. गडावर असलेल्या घरावर दरड कोसळल्याने हसत खेळता संसार उद्ध्वस्त झाला. या दुर्घटनेत आपल्या एका वर्षाच्या पोटच्या लेकराला वाचवण्यासाठी वडिलांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे. झालेल्या दुर्घटनेत गुलाम बादशाह सय्यद या 35 वर्षीय इसमाचा मृत्यू झाला असून त्यांची 30 वर्षीय पत्नी समीरा गंभीर जखमी झाली असून तिच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.